आता लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सादर करत आहोत विधानसभेची रणधुमाळी. महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची रणधुमाळी रंग धरू लागली. आता मतदारापासून उमेदवारांपर्यंत, कार्यकर्त्यांपासून लोकनेत्यांपर्यंत निवडणुकीचे वेध लागू लागले. कोणाला मिळणार उमेदवारी, कोणाचा होणार पत्ता कट, बंडोबांचं धुमशान, नाराजांची मनधरणी, कोण कोण होणार नाराज, कोणाकोणाला लागणार लॉटरी, आपला लाडका आमदार कोण, राज्यात सरकार कोणाचं येणार, मुख्यमंत्री म्हणून चेहरा कोणाचा, लाडका मुख्यमंत्री कोण असणार, सरकार कोणाचं येणार, याविषयीची माहिती आम्ही देणार आहोत नंबर वन निर्धार न्यूजवर विधानसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये. नंबर वन निर्धार news प्रस्तुत विधानसभेची रणधुमाळी.
कुडाळ मालवण मतदारसंघात वैभव नाईक यांना हॅट्रिक साधता आली नाही. निलेश राणे यांच्या लढतीत वैभव नाईक यांचा पराभव झाला. आमदार वैभव नाईक यांनी मतदारांचे आभार मानले. जनतेचा कौल मान्य असल्याचे स्पष्ट केले. पाहुयात काय म्हणाले वैभव नाईक.
खरं तर दहा वर्ष काम करण्याचा प्रयत्न केला, लोकांनी प्रेम दिलं आणि ज्या पद्धतीने मतदारांनी मतदान केलं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. निश्चितपणे ज्यांना विजय मिळाला त्यांनाही शुभेच्छा मनापासून. आपल्या सर्वांचं, पत्रकार मित्रांचं सुद्धा मनापासून आभार. ओके. हां.